नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आहे ना भाज्याचा वापर करून मंचुरियन्स बॉल्स कसे करायचे ते बघणार आहोत. आणि यामध्ये ना मी कमीत कमी मैदा आणि कमीत कमी कॉर्नफ्लॉवर शिवाय आपण आहे ना इथं कमीत कमी सोया सॉस किंवा सोया सॉस इथं वापरलेलाच नाही आहे. तर बघा इथं काही भाज्या घेतल्या, तिथं फ्लॉवर घेतला आहे, गाजर घेतले आणि बीट घेतले. तर बीट खरंच तुम्ही आवर्जून घ्या. बीट आहे ना, बीट जे आहे ना ते शरीरासाठी खूप हितकारक आहे. तर तुम्हाला माहिती आहे बीट आणि गाजर जर एकत्र खाल्लं ना तर हे दोन्हीसुद्धा बघा कंदमुळे आहेत आणि कंदमुळे जर शरीरामध्ये एकदम जर गेले ना तर रक्ताचं प्रमाण आणि आहे ना हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे ना खूप प्रमाणात वाढतं. ज्या स्त्रियांचे आहेत ना हिमोग्लोबिन कमी आहेत ना तर तुम्ही आहे ना बीट आणि गाजराचं सेवन अवश्य करा. सकाळी जर तुम्ही आहे ना बीट आणि गाजराचा ज्यूस जरी पिला ना तर बघा दिवसभर तुम्हाला थकवा जाणवणार नाही, इतकं हे फायदेशीर आहे. तर हे बीट आणि गाजराचा वापर करून आपण करणार आहे इथं. तर तुम्हाला माहीत ना माझ्या आवाजामध्ये थोडाफार फरक जाणवत असेल तर कसं झालं ना, गावाकडं थंडी जास्त आहे त्याच्यामुळं माझा आवाज थोडासा बसला आहे. तर बघा मी इथं बीट आहे ना आणि बीट ताजं घेतलं आहे मी आणि बीटाचं आहे ना साल पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आहे ना तुम्ही बीट डायरेक्ट शिजवूनसुद्धा यामध्ये वापर करू शकता, पण मी इथे ना शिजवून घेणार नाही आहे. तर बीट आहे ना आपल्याला इथं किसून घ्यायचं आहे. तर बघा आपण बऱ्याचदा काय करतो, मंचुरियन बनवताना त्यामध्ये डार्क सोया सॉस घालतो. तर आहे ना मी इथं डार्क सोया सॉसचा वापर करणार नाही आहे, तर इथं मी वापरणार आहे त्यासाठी मंचुरियन. त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि ना हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघता तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी कशा वाटतात ना त्यासुद्धा करवा कळवा. तर बघा इथं मी आहे ना फ्लॉवर घेतला आहे आणि कोबी घेतला आहे आणि कोबी मला जितका आवश्यक होता ना तितकाच मी कोबी घेतला आहे, बाकीचा ठेवून दिला आहे. आता जी किसणी घेतली ना तर त्या किसणीच्या आहे ना जी मोठी साईड असते ना त्या साईडने ना ही किसून घेणार आहे मी. आणि या सगळ्याच भाज्या बघा अशाच किसून घेणार आहे. फक्त बीट आणि गाजर आहे ना जी किसणीची छोटी साईज असते ना त्या साईजकडून मी किसून घेणार आहे. तर तुम्हाला आहे ना बीट आणि आहे ना गाजरसुद्धा आहे ना मोठ्या किसणीने किसू किसायचं असेल ना तरी किसून घेऊ शकता, कारण आपण जी पुढची प्रोसेस या तुम्हाला जर माझ्या आवाजामुळे ना व्हिडिओचा कोणता भाग कोणता पदार्थ काय टाकला आहे जर कळला नसेल ना तर तो मला कमेंट करून नक्की कळवा, तो मी तुम्हाला तिथं सांगेल. तर आहे ना थंडीमध्ये आता मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आवाज जास्तच बसला आहे माझा. तर इथे आहे ना मी कोबी तो सुद्धा आहे ना मोठ्या किसणीनेच किसून घेणार आहे. आणि असं काही नाही की जो कोबी आहे ना तो बारक्याच किसणीने किसून घेतला पाहिजे. तर बघा तुम्हाला यामध्ये ना कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील ना तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता.
आता मी माझ्याकडे ज्या उपलब्ध होत्या ना भाज्या त्याच घेतलेल्या आहेत. तर यामध्ये ना बघा मी घालणार आहे इथं मीठ घालणार आहे. तर मीठ या स्टेजवर घातलं ना तर बघा ज्या भाज्यांमध्ये आपण मीठ घालतो ना त्या भाज्या आहे ना पाणी सोडतात आणि भाज्या आहे ना अगदीच मऊ पडतात. त्यामुळे ना जे आपण पुढच्या वस्तू पुढचे जिन्नस यामध्ये घालतो ना ते कमी पडतात, कमी लागतात, कमी प्रमाणात लागतात. आता हे ना आपण भाज्या आहे ना स्क्वीज करून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आहे ना बघा यामध्ये आपण बीट घातलेले त्यामुळे ना यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त असतं. आता हे पाणी ना आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तर तुम्ही हे पाणी आहे ना थंडीमध्ये कोण तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना कोणत्या देशातून बघताय, कोणत्या कंट्रीतून बघताय तो मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आहे ना कसं असतं तुमचे आहे ना छान छान असे कमेंट वाचून आहे ना मनाला आहे ना थोडंसं मोटिवेशन मिळतं की आपण कुठंतरी थोडंफार तरी चांगलं करतो आहे याचा समाधान मिळतं. तर हे बघा सगळं पाणी आहेत ना मी असं स्क्वीज करून काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती लालबुंद हे पाणी दिसतंय. या धुतलेले पोहे घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर धुतलेले पोहे घालायचे नसतील ना तर बघा शिजवलेला भातसुद्धा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. तर काय होतं ना बऱ्याचदा आपला भात शिल्लक राहतो आणि शिल्लक राहिलेला भात आपण असंच फेकून देतो. तर तुम्ही आता बघा मी, मी आहे ना एकदम यामध्ये आहे ना कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घातलेला नाही आहे. तर बघा आपण ज्या वेळेस आपण भात घालतो किंवा यामध्ये पोहे घालतो तर माझ्या आईचं तरी असं म्हणणं असतं, जी सुगरण असते ना तिला आहे ना कोणतीही वस्तू करताना किती प्रमाणात पाहिजे, किती प्रमाणात लागते हा अंदाज येणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा इथं आहे ना मी फक्त दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला होता. तर मोठे चमचे म्हणजे जी आपली वाटी असते ना मेजरमेंटची त्या वाटीमध्ये. तर आहे ना बघा मिसळत तर आपल्याला ना ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आणि लिंबाच्या पेक्षा आहे ना आणि घशासाठी ना कुठलं औषध असेल ना तर मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का, कारण मी घशासाठी आहे ना खूप औषधं केले पण काय फरकच पडे नाही मला. तर तुमच्या माहितीनुसार जर को कुठलं औषध असेल ना तर मला कळवा. तर बघा इथे आहे ना छोटे छोटे आहेत ना असे बॉल्स करून घ्यायचे आणि लिंबापेक्षा छोटेसे घ्या करून घेतलेले आहेत मी. आणि बघा आपण भाज्या किती कमी प्रमाणात घेतल्या होत्या आणि त्यामध्ये बघा इथं एवढे बॉल्स करून घेतलेले त्यांना राहिले. तर मी ह्याला आहे ना राऊंड शेप दिलेला आहे. तर तुम्ही ना असे डायरेक्ट आपले जे कोबी मंचुरियन असतात ना त्यानुसार जरी तुम्ही याला सोडलं म्हणजे सेम अशा भज्या आपण यामध्ये जे पातळ पोहे ना धुवून भिजवून घातलेत ना त्यामुळे ना याचा क्रिस्पनेस आहे ना जास्त राहतो. आता बघा हे मी तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची. जे भाज्या तुम्ही आहे ना फोडणी देताना जितक्या घालाल ना तितक्याच भाज्या बघा.
भाजून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आहे ना खूप पटापट करायची, नाहीतर मग काय होतं ना भाज्यांचा कडवट वास, भाज्या जळतात आणि भाज्यांचा कडवट वास मंचुरियनला लागतो. तर इथं बघा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी आणि जे आपण स्टॉक काढून घेतला होता ना भाज्यांचा त्यामध्येच घालून घ्यायचा आहे. तर इथं टोमॅटो केचप एक चमचा घेतलेला आहे, एक चमचा ग्रीन चिली. मंचुरियन बॉल्स बनवता सु बनवताना सुद्धा बघा आपण सोया सॉस घातलेला नाही आहे, तरीसुद्धा जे आपण मंचुरियन बॉल्स बनवलेत त्याला कलर किती छान आलेला आहे. आणि हे जे आपल्याला आपण जी भाज्या घातल्यात ना ह्या हाय फ्लेमवर आणि सॉसेस जे घातलेत ना त्या हाय फ्लेमवर आपल्याला रोस्ट करून घे. मिश्रण बघू शकताय तुम्ही किती दाटसर झालेले आहे ते. आता आहे ना इथं एक चमचा फक्त मी विनेगर घालणार आहे. तर विनेगर आहे ना, विनेगर जर घालायचं नसेल ना तर थोडासा लिंबाचा रस घातला तरी चालतो. आता इथं घातली आहे मी थोडीशी कांद्याची पात, थोडीशी बारीक चिरली. तर बघा बाहेर जसे आपल्याला देतात ना पहिल्यांदा मंचुरियन्स बॉल बनवलेले असतात आणि नंतर त्याच्यावर ग्रेव्ही ला टाकली जाते. तर त्याच पद्धतीने मी इथं सर्व केलेले. बघू शकता दिसायलाच किती आकर्षक दिसते. यामध्ये सोया सॉसचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही आहे ना या पद्धतीने एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना.